ठाणे महानगरपालिकेच्या वतीने 10 ऑगस्ट 2025 रोजी होणाऱ्या ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन स्पर्धेच्या कार्यालयाचं उद्घाटन काल संपन्न झालंय. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते या कक्षाचा उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची असे यंदाच्या मॅरेथॉन स्पर्धेचे सूत्र आहे. स्पर्धकांना नोंदणी करता यावी तसेच स्पर्धेबाबत मार्गदर्शन मिळावे यासाठी ठाणे महानगरपालिकेतील पहिल्या मजल्यावरती धर्मवीर आनंद दिघे सभागृहात मॅरेथॉन कार्यालय सुरू करण्यात आलं आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त 1 संदीप मळावी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, उपायुक्त मनीष जोशी, मिलन पालांडे, ठाणे जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचे पदाधिकारी, ठाणेकर, ज्येष्ठ नागरिक, शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोविड-19च्या पार्श्वभूमीवरती ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन घेण्यात आली नव्हती. तदनंतर तब्बल 6 वर्षानंतर ही मॅरेथॉन होत असल्याने ठाणेकरांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. या स्पर्धेत मुंबई ठाण्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातून अनेक स्पर्धक सहभागी होत असतात. महाराष्ट्रातून त्याचबरोबर आर्मीमधील नामवंत खेळाडू देखील सहभागी होत असतात. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या स्पर्धकांना मॅरेथॉन स्पर्धेची संपूर्ण माहिती मिळावी तसेच स्पर्धेचे प्रवेश अर्ज, चेस्ट नंबर इत्यादी अनुषंगिक कामाची पूर्तता मॅरेथॉनचे कार्यालयात करण्यात येणार असल्याचं आयुक्त सौरभ राव यांनी नमूद केलं आहे. यावेळी ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉनच्या बोधचिन्हाचं अनावरण आयुक्तांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच या स्पर्धेमध्ये 30,000हून अधिक नागरिक, ठाणे शहरातील शाळेतील विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, सेलिब्रिटी, लोकप्रतिनिधी सहभागी होणार असून ठाणेकरांनी सुद्धा मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावे असं आवाहन आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे.
सर, इकडेच घेऊया ना, मागे बॅनर आहे. नाही नाही, इथेच उभे राहा. मागे बॅनर दिसतो. माळी साहेब, माळी साहेब.
मी आत्तापर्यंत 31 किलोमीटरमध्ये भाग घेतला आहे. त्याच्यात 21 किलोमीटरमध्ये मी 21 वेळा मी प्रथम क्रमांक. आणि सानपाडा, नवी मुंबई, वसई सगळीकडे जाते आणि आहिरे सरांचं मला खास मार्गदर्शन.
काय किडनी डोनेट केली?
पण मला डायबिटीस नाही.
दोन घ्या.
सुरू करण्यात आलेला आहे. सुरुवात
ओके. माळी साहेब, thank you.
या कक्षाच्या उद्घाटन या हेतूने करण्यात आलं आहे की 10 ऑगस्टला आपल्याकडे जे वर्षा मॅरेथॉन याचं आयोजन होत आहे, त्या प्रक्रियेला फॅसिलिटेट करण्यासाठी, जेणेकरून नागरिकांना किंवा यामध्ये जे पार्टिसिपेंट्स आहेत त्यांना एका छताखाली इथे रजिस्ट्रेशन आणि बाकी सगळी गोष्टीची माहिती मिळेल. साधारणतः 6 वर्ष नंतर आपण हा आयोजन करत आहोत आणि आमची अपेक्षा अशी आहे की यामध्ये जवळपास 30,000 नागरिक यामध्ये पार्टिसिपेट करणार आहेत. जे प्रथम पारितोषिक आहे तो 1 लाख रुपयाचा आहे. साधारणतः 10.5 लाख रुपयापेक्षा जास्तीचे आपण यामध्ये विविध पारितोषिक यामध्ये ठेवलं आहे. विविध गट आहे यामध्ये, पुरुषांचा अर्ध मॅरेथॉन, महिलांसाठी अर्ध मॅरेथॉन, त्याच्यानंतर 12 वर्ष खालील वयोगटाचे आपले स्टुडंट्स आहेत, त्याच्या व्यतिरिक्त सिनियर सिटीजन आहेत. यावेळी आपण अधिकाऱ्यांचा गट केला आहे. तसेच आपले जे आजी माजी सन्मानित पदाधिकारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण एक गट केला आहे. हेतू याचा एकच आहे की ठाणे इथे साधारणतः आपला जे आरोग्यविषयक जागरूकता आहे ती वाढली पाहिजे, क्रीडाविषयक जागरूकता आहे ती वाढली पाहिजे आणि एक आपली प्रथा परंपरा जे अनेक वर्षापासून चालू होती 2019पर्यंत, नंतर कोविड आला, विविध बदल झाले आणि त्याच्यामुळे त्यामध्ये खंड पडला, त्याला पुन्हा सुरू करणे हा याच्या मागचा हेतू होता.